भव्य शुभारंभ. सागर हार्डवेअर पीओपी अँड पीव्हीसीचा दिग्रस शहरात भव्य शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या. सागर hardware P O P and P V C, Bhavani शोरूमच्या बाजूला, कृषी उत्पन्न बाजार समिती कॉम्प्लेक्स, खंडाई रोड, दिग्रस. प्रोप्रायटर शाहिद ठेकेदार. संपर्क मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट शहाऐंशी, त्र्याऐंशी एकोणतीस ब्याऐंशी बावीस सदुसष्ट. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे गणपती स्थापनेचा जल्लोष. अवघ्या तालुक्यातील गणेश भक्तांनी वडवाला जीन येथे केली चिक्कार गर्दी. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाच्या स्थापनेचा जल्लोष बघायला मिळाला. होलटेकपुरा व जुन्या वडवाला जीन येथे सार्वजनिक तथा घरगुती मूर्ती खरेदी करण्याकरिता गणेश भक्तांनी चिक्कार गर्दी केली. वडवाला जीन येथील गर्दी बघून जड वाहनांची वाहतूक बायपास मार्गे वळविण्यात आली. अनेक सार्वजनिक मंडळांनी वाजत गाजत नाचत गणरायाची स्थापना केली. शहरात तथा गणेश मूर्ती विक्री ठिकाणी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी मुबलक बंदोबस्त लावला. सहा सप्टेंबर पर्यंत गणेश उत्सवाचा जल्लोष चालणार आहे.
स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यरिष्टनेमिः नमः माधवाय नमः गोविंदाय नमः सुधराय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः शंकराय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः दक्षाय नमः आत्मने नमः प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री सनजायते शुक्लांबरधरं देव शशिवर्णं चतुर्भुज प्रसन्नतिसिद्धा सिद्ध्यर्थ पूजते सुरासुरैः सरैनरस्तेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः. रामकृष्णमय्यगत अद्य पुरोच्चारित एवं गुण विशेषण विशिष्टाय शुभ पुण्यतिथौ प्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य. हरे ओम. सुपारीच्या गणपतीवर पाणी टाका, फुलांनी टाका. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. समर्पयामि. फुलवः पुष्पाणि समर्पयामि. पुष्पाणि समर्पयामि. हात जोडा, नमस्कारः नमस्करोमि. आता लहान गणपती ओम ह्रीं क्रो ओम यम रम लव वाम शम अक्षत अक्षतानि समर्पयामि. बस फुलांनी पाणी शिंपडा दोन्ही मूर्ती. स्नानं समर्पुन्ना पाणी गंगे च यमुने चैव यज्ञोपवीतं समर्पयामि. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि प्रतिगृह्यता. फुलाचा हार घाला.
नानाविध सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. पुष्पहारं क्षेत्रार्पयामि, सकल शोभाद्रव्यामि नानाफलपुष्पाणि समर्पयामि. नानाविध पुष्पाणि मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखडित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो भर, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कापूरला कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गन्धारमाला कपालकाय कपालमाला शंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूर नीरांजन धूपं दीपं समर्पयामि. नाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामा.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.